नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, कुणासोबत प्रेमसंबंध जुळल्यानंतर दुसऱ्याच्या प्रेमात पडणे चुकीचे की बरोबर? तज्ज्ञांनी दिलं उत्तर. प्रेम आणि आकर्षण यात पुसटशी रेषा आहे. ती ओळखता आली तर नातेसंबंध उत्तम राहतात असं म्हणलं जातं. जोडीदाराखेरीज अन्य कोणासोबत वाटणारं आकर्षण म्हणजे नेमकं काय? आयुष्यात प्रेम एकदाच होतं असं म्हणतात, पण प्रत्यक्षात असं होताना दिसत नाही. काही नाती जाणूनबुजून तोडली जातात, तर काही नात्यांच्या गुंत्यात गुरफटून जायला होतं. काळ जसा बदलत गेला आहे तशी प्रेमाची परिभाषा बदलली आहे आणि प्रेम करण्याचा काळसुद्धा कमी झाला आहे. एक म्हणजे नात्यात अनेकदा चढ उतार येतात. नातेसंबंधात होणारे बदल योग्य की अयोग्य हे ठरवण्याची सद्विवेकबुद्धी आपल्याजवळ नसते. नात्यात दोघांपैकी एखादा जेव्हा नातं टिकवण्यासाठी प्रयत्नच करत नाही तेव्हा दोघांच्या नात्यातलं अंतर वाढतं आणि तिसऱ्याच व्यक्तीबद्दल आकर्षण वाटू लागतं. मग सगळं सुरळीत सुरू असताना नात्यात असा बदल का होतोय ही विचार करण्यासारखी बाब आहे. दुसरं म्हणजे शारीरिक आकर्षण. आपण एखाद्या नातेसंबंधात असतानासुद्धा तिसऱ्याच एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटणं याला प्रामाणिकपणे शारीरिक आकर्षणच म्हटलं जातं. जोडीदारापेक्षाही एखादं व्यक्तिमत्व सुंदर, उमंद वाटू लागतं तर साहजिक त्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटू शकतं. खरं तर ज्या क्षणी आपल्याला आपल्या जोडीदाराखेरीज अन्य कोणासोबत तरी आकर्षण वाटू लागतं तेव्हा आपल्या जोडीदाराला डोळ्यासमोर आणावं. आपण त्याच्याबरोबर घालवलेले आनंदाचे, सुखाचे क्षण आठवावेत. प्रेम म्हणजे केवळ बाह्य सौंदर्य नसतं. उत्तम कपडे परिधान करणं किंवा उत्तम लाईफस्टाईल असणं म्हणजे प्रेम नसतं. तिसरं म्हणजे आर्थिक चणचण. अनेकदा आर्थिक कारणावरून नातेसंबंधामध्ये तणाव येतो. प्रत्येकाच्या आपल्या जोडीदाराकडून अनेक अपेक्षा असतात, पण जेव्हा अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा नातेसंबंधामध्ये तणाव येतो, नात्यातलं अंतर वाढतं. अशातच एखाद्या तिसऱ्याच व्यक्तीकडून अपेक्षापूर्ती व्हायला लागली तर त्याच्याप्रती आकर्षण वाटू शकतं. ही अतिशय सामान्य बाब आहे. तुमच्या बाबतीतही अशा प्रकारे काही घडत असेल तर आपल्या जोडीदाराशी तुम्ही आवर्जून संवाद साधला पाहिजे. आपल्या मनातली प्रत्येक गोष्ट त्याच्याशी बोलली पाहिजे, जेणेकरून तुमचा जोडीदार त्याच्या अडचणीसुद्धा तुमच्यापुढे मांडू शकेल. त्यानंतर तुम्हाला दोघांना मिळून तुमच्या आयुष्यात असलेल्या अडचणींवर मात करता येईल. चौथं म्हणजे नात्यात हवा प्रामाणिकपणा. कोणत्याही नात्यात प्रामाणिकपणा महत्त्वाचा आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल तुम्हाला आकर्षण वाटू लागलं असेल तर ही गोष्ट तुम्ही तुमच्या जोडीदारापासून लपवू नका. यामुळे तुमचे नातेसंबंध बिघडतील. त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपल्या जोडीदाराला सांगत राहा. एकमेकांमधला विश्वास वाढला की नातं सावरण्यासाठी दोघांनाही समान संधी मिळेल. तुमचा जोडीदार समजूतदार असल्यास प्रेम आणि निव्वळ आकर्षण यातला फरक तुम्हाला समजावून सांगू शकेल. याखेरीज त्यांच्याकडूनही कधी काही चूक झाली तर त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न नक्की करा. पाचवं म्हणजे पूर्ण विचारांती निर्णय घ्या. जोडीदारावर प्रेम असताना अन्य कोणाबद्दल आकर्षण वाटणं हा नात्यातला कठीण काळ आहे. पण थोडा धीर धरून शांत चित्तेने सगळ्या परिस्थितीचा विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात प्राधान्यानं या विषयावर तोडगा काढला पाहिजे. प्रयत्न करूनही जर प्रश्न सुटला नाही तर आपल्या जोडीदाराची मदत घेता येईल. योग्य आणि अयोग्य याचा सारासार विचार करून चर्चेतून मार्ग काढता येईल. जोडीदाराबरोबर विश्वासघात होईल असं कधीच वागू नका. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.